आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येत आहे. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. 7 महिन्यांपूर्वी आंतरजातीय विवाह करून सुखी संसाराची स्वप्न रंगविणाऱ्या एका कुटुंबाचा दुर्दैवी शेवट झाला आहे. पत्नीची गळा आवळून हत्या केल्यानंतर स्वतः पतीने सुद्धा आत्महत्या करून जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना काल रविवारी दिनांक 23 फेब्रुवारी रोजी अमरावतीमधील रहाटगाव शेत शिवारात घडली आहे. घटनेबाबत सविस्तर वृत्त असे की, मूळचे धामणगाव तालुक्यातील वाठोडा व सध्याचे रहाटगाव येथील रहिवासी अमोल सुरेश गायकवाड वय वर्ष 35 व रामगाव येथील शिल्पा अमोल गायकवाड वय वर्ष 32 यांचा 7 महिन्यांपूर्वी आंतरजातीय विवाह झाला होता. प्रज्वल विठ्ठलराव पात्रे यांच्या शेतात अमोलचे वडील रखवालदारी आणि मजुरी करत होते. त्या ठिकाणी असलेल्या दुमजली फार्म हाऊसमध्ये अमोल आणि शिल्पा तसेच अमोलचे वडील सुद्धा वास्तव्यास होते. 2 दिवसांपूर्वी अमोलचे वडील बाहेरगावी गेले होते आणि रविवारी सकाळी परत आल्यानंतर त्यांनी मुलगा आणि सुनेला आवाज दिला. मात्र त्यांना प्रत्युत्तर न मिळाल्याने अमोलच्या वडिलांनी खोलीत जाऊन बघितले तर खोलीत पलंगावर शिल्पाचा मृतदेह दिसला, तर अमोल फासावर लटकलेला होता. हा प्रकार पाहून त्यांना धक्का बसला. त्यांनी या घटनेची माहिती लगेच पोलिसांना दिली. नांदगाव पेठ पोलीस स्टेशनचे ठाणेदार महेंद्र अंभोरे यांना माहिती मिळताच ते देखील आपल्या ताफ्यासह घटनास्थळी पोहोचले. श्वान पथक व फॉरेन्सिक टीमला सुद्धा यावेळी पाचारण करण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून शिल्पा व अमोल यांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवले. अमोलने शिल्पाची हत्या का केली असावी, स्वतः गळफास का घेतला की त्यामध्ये काही घातपात आहे, अशी सर्वच बाजूने पोलीस तपास करत आहेत.